नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. कैरीचा सीझन चालू झाला आणि दुपारच्या जेवणामध्ये झटपट असं कैरीचं लोणचं बनवलं नाही असं होतच नाही. तर आज आपण एकदम झटपट असं तोंडी लावण्यासाठी कैरीचं लोणचं बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे एक कैरी घेतलेली आहे. पाण्यामध्ये थोडा वेळ मी इथे तशीच बुडत ठेवली होती. स्वच्छ कपड्याने कोरडी करून घ्यायची. त्यानंतर सुरीने आपल्याला याचे काप करून घ्यायचे. आता इथे काप तुम्हाला जाड करायचे, पातळ करायचे, मोठे करायचे की छोटे करायचे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर इथे मी सुरीने जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही आणि जास्त मोठे नाही आणि जास्त बारीकसुद्धा नाही, तर या पद्धतीने इथे काप करून घेणार आहे, ज्यामुळे आपल्याला पटकन व्यवस्थित खाता येईल. तर तुम्ही इथे बघू शकता उभे असे कापण्या मी इथे करून घेतलेल्या आहे आणि त्याला असा एक मध्ये भाग देऊन या पद्धतीने कैरी आपण इथे चिरून घेणार आहे. कैरी चिरून घेतली की आपल्याला यामध्ये मसाला घालायचा. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे, अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा, अर्धा चमचा धने पावडर आपल्याला यामध्ये घालायचा, थोडासा हिंग आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आणि थोडीशी आपल्याला धनेपूड आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि कोमट केलेलं तेल आपल्याला पळीभर यामध्ये घालून घ्यायचं. त्या अगोदर मसाला व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचा आणि पळीभर यामध्ये तेल घालून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, मसाला कैरीला व्यवस्थित चिटकला जातो आणि कैरी खातानासुद्धा आंबट लागत नाही. तर अशा पद्धतीने आपण दुपारच्या जेवणामध्ये जेवताना तोंडी लावण्यासाठी झटपट असं अगदी दोन मिनिटांमध्ये आपण इथे कैरीचं लोणचं बनवून घेतलेले. रेसिपी जर आवडली असेल ना तर लाईक मात्र नक्की.